पाहत आहात सत्यशोधक न्यूज. सत्यशोधक न्यूजच्या बातमीला आवश्यक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
पळशी झाशीमध्ये अखेर धावली लालपरी, सरपंच प्रियांका मेटांगे यांच्या प्रयत्नांना यश. पळशी झाशी. पळशी झाशी या हजारो लोकसंख्येच्या गावाने अखेर दीर्घ प्रतीक्षेनंतर मोठा ऐतिहासिक क्षण अनुभवला. राज्य परिवहन महामंडळाची लालपरी ST बस गावात दाखल झाली. या ऐतिहासिक बस आगमनामागे आहे गावाच्या कणखर आणि दूरदृष्टी असलेल्या सरपंच सौ प्रियांका राहुल मेटांगे यांचा संघर्ष, पाठपुरावा आणि गावकऱ्यांचे अभूतपूर्व सहकार्य. गेल्या कित्येक वर्षांपासून गावात कोणतीही बससेवा नव्हती. त्यामुळे शाळकरी विद्यार्थी, रुग्णालयात जाणारे रुग्ण, कामानिमित्त बाहेर पडणारे ग्रामस्थ यांना गावाबाहेर जाण्यासाठी प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत होते. मात्र सरपंच प्रियांका मेटांगे यांनी ही समस्या केवळ ऐकून घेतली नाही, तर तिचं स्थायी समाधान करण्याचा विडाच उचलला. गावकऱ्यांचा विश्वास आणि पाठिंबा अंगावर घेत त्यांनी वेळोवेळी प्रशासनाशी पाठपुरावा करत अखेर गावात ST बस सेवा सुरू करून दाखवली. या मोहिमेत गावातील ओंकार भाऊ दोरकर, सुरेश भाऊ हेलगे, श्रीराम भाऊ बानाईत, गजानन भाऊ पोकार यांचं योगदान उल्लेखनीय होतं. तसेच ST महामंडळात कार्यरत असणारे सागर भाऊ कोठे यांनी देखील यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. बस आगमनाच्या दिवशी गावात उत्सवाचे वातावरण होते. सरपंच सौ प्रियांका मेटांगे, उपसरपंच फुलाबाई पवार, सर्व पंच सदस्य व ग्रामस्थ यांच्या हस्ते चालक गजानन भाऊ मेटांगे, वाहक SN Dabera, दुसऱ्या बसचे चालक आसिफ भाई कुरेशी आणि वाहक अब्दुलभाई मतीन यांचे शाल, श्रीफळ देऊन औपचारिक स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर या उपक्रमासाठी सतत पाठपुरावा करणाऱ्या गावातील प्रमुख कार्यकर्त्यांचेही गावकऱ्यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. 200 ते 300 ग्रामस्थांनी या ऐतिहासिक क्षणाला उपस्थित राहून साक्षीदार ठरण्याचा मान मिळवला. आज गावात बससेवा सुरू झाल्याने विद्यार्थ्यांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसून येत आहे. हे यश केवळ एका सरपंचाच्या चिकाटीचं नाही, तर संपूर्ण गावाने दाखवलेल्या एकजुटीचं मूर्त स्वरूप आहे. लालपरी फक्त एक बस नव्हे, ती गावाचा आत्मविश्वास आणि विकासाची नवी दिशा आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.